लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पोलीस प्रशासन, पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर कामाचा प्रचंड ताण असतो हे सर्वश्रुत आहे. मात्र या दररोजच्या धावपळीच्या जीवनातून थोडासा पोलिसांना विरंगुळा मिळावा, नेहमीचे कर्तव्य करताना निर्माण होणारा ताण कमी होण्यासाठी व मनोरंजन म्हणून लातूर जिल्हा पोलीस दलाच्या तर्फे अठ्ठावीसवी लातूर जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. दरम्यान या स्पर्धेत जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडेंनी स्पर्धेत सहभाग नोंदवत आणि व्हॉलीबॉल सामना खेळत या क्रीडा स्पर्धेची थाटात सुरुवात केली. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर कालपासून अठ्ठावीसव्या लातूर जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीसला सुरुवात झाली. लातूर जिल्हा पोलीस दलामार्फत पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर पोलीससाठी विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या हस्ते अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या उपस्थितीत मशाल पेटवून क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. या स्पर्धेत kabaddi, football, volleyball, basketball, hockey इतर ॲथलेटिक्स खेळांचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा तीस नोव्हेंबरपर्यंत पार पडणार असून संपूर्ण लातूर जिल्ह्यातील विविध शाखा व पोलीस ठाण्याला कार्यरत असलेल्या पोलीस अधिकारी व अंमलदारांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे. विविध ठाण्यातील व शाखेतील पोलिसांनी यावेळेस शानदार संचालन केले. तीस नोव्हेंबरला सदर क्रीडा स्पर्धातील विजयी खेळाडूंना अमीरुल हसन अन्सारी, उपमहानिरीक्षक, प्राचार्य, सी आर पी एफ प्रशिक्षण केंद्र, लातूर यांचे हस्ते बक्षीस वितरण क्रीडा स्पर्धेचा समारोप होणार आहे. पोलिसांच्या कला व क्रीडा गुणांना वाव मिळावा, आरोग्य चांगले राहावे यासाठी सुरू असलेल्या या स्पर्धेत पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.